हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, 17 जूनला आम्हाला तुमचा राग आला होता, कारण की वातावरणामध्ये कोणताही बदल नव्हता.
हं, हं, हं.
आणि सर, तुम्ही सांगितलं होतं की 17 जूनला की 18 जूनपासून वातावरण बदलणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये 18 तारखेपासूनच बदल झाला.
हं, हं. हं, हं.
आणि सर, 18-19 तारखेला जोरदार पाऊस बरसला बऱ्याच भागामध्ये.
हं, हं.
तर सर, आता आजची कंडिशन काय राहणार पुढील?
नक्कीच. आज 19 जूनला सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच जे काही 5-6च्या दरम्यान जे मेसेज मिळाले, 6 वाजता इथे पाऊस झाला म्हणून.
हो.
आता वाजले 7:15. आता 7:15च्या कंडिशनमध्ये हा अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हो.
पण सुरुवातीला तुम्ही जे बोललेत की तुमचा राग आला होता, कसं आहे सर, 1-2 दिवस मागे पुढे झालं तर शेतकरी नाराज होतातच. आणि विषय म्हणजे 17 तारीख जी आहे ती पूर्णपणे बखाडीची तारीख होती. त्या तारखेच्या दिवशी अंदाज देणं देखील चुकीचं वाटत मला सुद्धा होत होतं.
हो. हो, बरोबर आहे सर.
पण कंडिशन अशी होती की गुजरात मार्गे जी लेअर येणार होती ती 2 दिवस महाराष्ट्राला चांगला पाऊस देणारी होती आणि त्याची पूर्वकल्पना देणं हे माझं कर्तव्य होतं.
हो, हो.
18 जूनला काही ठिकाणी पाऊस झाला आहे, पण आज 19 जूनला चांगली व्याप्ती आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच रिमझिम पाऊस सुरू होईल. त्यामध्ये नाशिक, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचा हा भाग आहे.
हो.
बीड जिल्ह्यात देखील सकाळी सकाळी हजेरी लावेल आणि तुमच्या भागापर्यंत म्हणजे वाशिम, हिंगोलीचा जो परिसर आहे काही ठिकाणी आत्ता घेईल थोड्या वेळात आणि काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला घेईल.
हां, हां.
म्हणजे एकंदरीत ही कंडिशन चांगली आहे. आता नागपूरचा विषय असा असेल की नागपूरला पेरण्याच बाकी आहेत, पण आजच्या तारखेला काही काही भागात ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडेल तो चांगल्या ओलीचा पाऊस पडेल, पण पेरण्याचा निर्णय ज्याचा त्याचा असावा. माझा वैयक्तिक तो निर्णय मी देऊ शकत नाही.
हो, बरोबर सर.
सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे, चंद्रपूरला काल 18 जूनला पाऊस झाला आहे, आजही तो होणार आहे. या 19 जूनची जी व्याप्ती जी आहे ती बऱ्यापैकी वाढते आहे. आणि विशेष म्हणजे ह्या तारखेला बखाड सांगितलेले इतर माध्यमांनी, याकडेही फोकस करून खाली कमेंटमध्ये व्यवस्थित लिहित जा, कारण की सांगत असेल तुम्हाला एक जण चुकीचं आणि त्या कमेंट आपल्याला तुम्ही त्यांच्या हिशोबाने मला देत असाल, हे चुकीचं आहे.
हां. हो, बरोबर आहे सर.
ज्याच्या त्याच्या कमेंट खाली ज्याच्या त्याच्या कमेंट करायच्या, तिकडे कमेंट बॉक्स बंद ठेवला असेल तर पाहता कशाला, ठीक आहे.
बरोबर आहे.
आणि एक विनंती आहे, जे काम मी करतोय त्या कामामध्ये स्पष्ट प्रामाणिकपणा आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे काही प्रश्न असतील शेतकरी संदर्भातले आणि काही हवामान अपडेट संदर्भातले, ज्याचा आता मी पूर्वकल्पना दिली त्याच्या एक एक जिल्ह्यांची माहिती देखील तुमच्या माध्यमातून घेऊयात आपण.
तर सर, हा पाऊस जोरदार राहणार की मध्यम स्वरूपाचा राहणार?
सगळ्यात जबरदस्त प्रश्न आहे आणि महत्त्वाचा देखील आहे.
हो.
हा पाऊस जो आहे हा लेअर घेऊन येणारा पाऊस आहे. जे आकाशाच्या जी लेअर झाकलेली आहे ह्याच्यामध्ये झडीचं स्वरूप जास्त असेल आणि एक स्प्रिंकलर सारखं, एक स्प्रिंकलरची पलटी देण्यासारखी कंडिशन जी आहे ती 40% भागांना होईल आणि 60% भागांना याच्यामध्ये असं सुद्धा होईल की चांदणभरी ते चांगला पाऊस, हे दोन्हीचे याच्यामध्ये आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही कंडिशन असणार आहे. कधी 4 वाजेपर्यंत काही ठिकाणी लागेल, काही रातचे 10 वाजतील हे पूर्ण करायला, पण ह्या आजच्या 19 तारखेच्या 12 वाजेपर्यंत हे जे प्रकरण चालू राहणार आहे पावसाचं, हे दिवसभर अधूनमधून चालणार आहे.
हां.
काही काही ठिकाणी थोडं उघडल्यासारखं वाटेल दुपारच्या वेळेला वाऱ्याचा वेग वाढल्याच्या नंतर, पण हे सातत्याने चालू राहणार आहे. आता तुम्हाला विचारतील आमचा जिल्हा कसा असेल, तर प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पाऊस असणार आहे.
हां.
एकंदरीत म्हणायचं झालं तर आता नांदेडच्या कमेंट येतात, लातूरच्या येत आहेत, हिंगोली वाशिमच्या येत आहेत, तर यांना सुद्धा चांगला जोर आहे.
हो.
अकोला अमरावतीला थोडा लेट पण चांगलाच येईल, काही ठिकाणी सकाळी सुरू होईल.
बरोबर आहे. हां.
इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसराचा जर भाग घेतला हा देखील चांगला आहे.
हो.
खाली परभणी वगैरे भाग घेतला तो सुद्धा आज चांगला आहे. आणि सगळ्यात योग्यतेचं जे वातावरण राहील आज नागपूर जिल्ह्याला बऱ्यापैकी राहील. नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया हे जे काही भाग आहेत ते चांगले आहेत.
तर सर आपण एक काल रेकॉर्डिंग घेतली होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलं होतं की 4000 जर लाईक आल्या तर आपण खंडाविषयी माहिती घेऊ. परंतु सर 4000 लाईक त्या व्हिडिओला आल्या नाही, 1500 लाईक आलेले आहे.
जाऊ दे ना, त्याला लाईकचा का आपल्याला खार घालायचा आहे का? <laughs> तर काय करूयात आपण, आपलं काम आहे, आपण आपले अंदाज देत राहू.
बरोबर आहे.
पण मला एक म्हणायचं आहे की जोपर्यंत सगळ्यांच्या पेरण्या होत नाहीये तोपर्यंत त्या खंडाची भीती दाखवणं देखील चुकीचं आहे.
हो. हो.
ते आपण कालांतराने बोलूयात त्या गोष्टीवरती.
आणि सर बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या, मी तुम्हाला थोडक्यात ते सांगणार आहेत.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खंडाचा विषय काढलाय, या खंडाची माहिती आपण देणार आहोत असं म्हणणं आणि त्यानंतर विविध माध्यमांनी खंडच जाहीर केलाय, हे एक राजकारण होतं.
हो.
या काळामध्ये खंड नाहीये, फक्त एक उघडीप आणि पावसाचा हा काळ चालू राहणार आहे.
हां, हां, हां. तर पहिल्या शेतकऱ्याची अशी कमेंट आहे की हिंगोली जिल्ह्यातील पाऊस कधी राहणार समजा पुढील?
<laughs> कुठल्या शेतकऱ्यांची?
बालाजी कदम.
हा, कुठून बोलतायत ते?
हिंगोली, हिंगोली.
हिंगोलीला पाऊस हा आजही आहे, उद्या सुद्धा काही ठिकाणी राहील, पण 19 जूनचा पाऊस तुमच्या भागामध्ये बरा आहे.
हां.
कमीत कमी पेरलेल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस जीवनदान आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी ज्यांनी पेरलं नाही किंवा त्या पेरलं नाही आणि किंवा पेरायचे बाकी आहेत त्यांनी ह्याच्यावरती रिस्क घेणं ही स्वतःच्या जीवावरती असावी, कारण की हा जो पाऊस आहे पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना जीवदान आहे.
हां, हां. आणि सर अहिल्यानगर, शेगाव कधी पाऊस राहणार?
आजच यांच्या भागामध्ये असणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराची परिस्थिती सकाळपासून सुधारणार आहे.
हां. हां.
सचिन सर, हे जे कमेंट घेताय ना तुम्ही, ह्या भागांची ऑलरेडी माहिती आपण दिलेली आहे.
हो, हो, हो. तर सर बऱ्याचशा तज्ञाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की मान्सून थांबणार.
आणि विशेष म्हणजे, हां बोला ना. मान्सून ॲक्टिव्ह झाल्यानंतर मान्सून थांबणार. ज्या दिवशी पाऊस पडायचा त्या दिवशी खंड पडणार. मी मागे एक साहजिकच माझ्या मेन प्रोफाईलच्या आतमध्ये एक मला सांगितलं की मी उद्यापासून तुम्हाला खंडाचा मॅसेज देणार आहे.
हो.
मॅसेज पूर्ण दिलाही नाही आहे.
बरोबर आहे सर.
मला फक्त एवढं पाहायचं होतं, जो शेतकरी यांच्या मागे जाऊन यांना कैवारी म्हणतो, देव म्हणतो, तो शेतकऱ्यांना लगेच सकाळी माझा वार समजा 17 जूनला जे उघाड झाली आहे त्या उघाडीत लगेच खंड, 8 दिवस खंड आहे, पाऊस पडणार नाही आहे, तुम्ही राहिलेले पेरण्या जुलै महिन्यामध्ये करा.
हं, हं. हो. बरोबर आहे.
लगेच त्या त्या राजकीय षडयंत्रामधून मी लगेच डायरेक्टच संध्याकाळच्या वेळेला एक अंदाज दिला आहे की 8 जूनपासून बदल होतोय.
हो.
मला फक्त हे दाखवून द्यायचं आहे की तुम्ही ज्यांना फॉलो करतात ते मला ऑलरेडी फॉलो करतात. माझे अंदाज ते आवर्जून पाहतात आणि त्यावरती ते मॅसेज करतात.
बरोबर आहे.
हा माझा आरोप नाही आहे, पण हे तुम्हाला मी ह्या 17 जूनच्या अंदाजाने सिद्ध करून दाखवलं आहे.
बरोबर आहे सर. तर सर तुम्ही तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सल्ला सांगणार आहात?
ज्यावेळेस मी फक्त सल्ला एवढंच सांगेन की बाबांनो, पहिल्यासारखा पावसाळा आता राहिलेले नाही आहे. तर ज्या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये ट्रॅक्टर 50 HP वरती आला आहे त्या ठिकाणी शेतातल्या मालाला कोंब उचलण्यासाठी सुद्धा स्प्रिंकलर सुरू करावं लागतंय. याचा अर्थ त्या जमिनीची जाडसर जी पातळी बनते आहे, जो निभरपणा जो आलेला आहे तो रासायनिक खताच्या लेअरमुळे आलेला आहे.
हो, हो.
ज्या ठिकाणी आपल्याला 50 ते 80 mm पावसावरती पेरण्या सुखरूप व्हायच्या तिथे 250 ते 300 mm पाऊस पडून सुद्धा ते सुखरूप होत नाही आहे.
हो.
ह्या गोष्टीचं मार्गदर्शन आपण Sachin thakare या चॅनलवरती करत राहणार आहे आणि सातत्यानेही सांगत आलेले हे चॅनल आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी जोडलेलं आहे.
हो.
त्यामुळे यांना देखील यांच्या देखील सहकार्य यांना करत राहा. जय शिवराय, धन्यवाद.
Okay, okay. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.